नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 06 मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, चंदगडमधील संदीप हाजगोळकरला अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी 10 वर्ष सक्त मजुरी, 22,500 रुपयांचा दंडही ठोठावला. नोव्हेंबर 2020 मध्ये घडली होती घटना. जिल्ह्याच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, एकनाथ शिंदे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून भव्य अश्वारूढ शिवपुतळ्याचं अनावरण. जयसिंगपूरमध्ये 7.5 कोटी रुपयांच्या शिवतीर्थ वास्तूचं लोकार्पण. चंदगड बेळगाव सीमेवर चाळोबा गणेश हत्तीचा धुमाकूळ. अतिवाड फाटा इथं हॉटेलचं नुकसान, परिसरात भीतीचं वातावरण. वनखात्यानं त्वरित कारवाई न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. वन्य प्राणी आणि शेतकरी संघर्ष संपवण्यासाठी कायमस्वरूपी उपायाची गरज. यासाठी वनविभाग, पर्यावरण तज्ज्ञ आणि चळवळीचे कार्यकर्ते यांची एकत्रित बैठक होणार. जिल्हाधिकाऱ्यांचे 15 दिवसात बैठकीसाठीचे निर्देश. देश सुरक्षित ठेवणाऱ्या सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आमदार शिवाजीराव पाटील. आजी माजी सैनिकांच्या योगदानामुळे विजय सुकर झाल्याचंही केलं स्पष्ट. चंदगड इथं समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान. चंदगड प्रेस क्लबच्या वतीनं 20 जणांना चंदगड प्रतिभा सन्मान पुरस्कार जाहीर. 7 मे रोजी अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. आमदार शिवाजीराव पाटील अध्यक्षस्थानी, विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. आणि शिवराज विद्या संकुलामध्ये रोजगार मेळाव्यास उत्तम प्रतिसाद. 30 पेक्षा जास्त बहुराष्ट्रीय कंपन्यांनी घेतल्या मुलाखती. 325 विद्यार्थ्यांची कॅम्पस मुलाखतीतून निवड.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.